आज आपण कोणत्या वर्गात आहो? पाचव्या. आणि आपण काय करणार आहोत विद्यार्थी? हां, का बरं? कारण पाऊस सुरू आहे आणि विद्यार्थी कमी आलेले आहे. तर मग्गीडवार सर तुम्हाला एक नवीन गेम शिकवणार आहे, खेळ घेणार आहे तुमचा. तर तुम्ही सर्व तयार आहात? तर इथं बघा, ह्या ठिकाणी काही वस्तू ठेवलेल्या आहे. ठीक आहे, काही वस्तू ठेवलेल्या आहे. चाबी, खोडरबर, लगोरी, डस्टर, बॉल, कंपास पेटी, वाटी, पेन, हे बॅडमिंटनचं फूल आणि मार्कर. तर दोन विद्यार्थी एका वेळेस येतील. मी ज्या वस्तूचं नाव घेईल ती वस्तू चटकन उचलेल आणि जो सर्वात आधी जास्तीत जास्त वस्तू जमा करेल तो होईल विनर. समजला खेळ सर्वांना? मोठ्यानं बोला. चला, खेळाला सुरुवात करू आपण. फूल, मार्कर, हातातच ठेवायचे आहे. डस्टर, चला रेडी, लवकर लवकर. चाबी हातातच ठेव. वाटी, खोडरबर, लगोरी. हा, तयार राहायचं, तयार राहायचं. बॉल सरळ ठेव, त्याचा वस्तू सरळ ठेव. हां, पेन, कंपास. हां, थांबा. कोणाकडे किती, कोणाकडे जास्त वस्तू झाल्या? श्रेयस, श्रेयस विनर. सोनल बावणे आणि नैतिक पिंपळकर. चला, खेळ सुरू होत आहे, तयार. कंपास, पेन, चाबी, बॉल, वाटी, मार्कर. खेळाडूची नवीन जोडी आले, गणेश कंकलवार आणि लावण्या खेडेकर, वर्ग पाचवा. कोणाची तत्परता आणि कोणाचं कॉन्सन्ट्रेशन सर्वात जबरदस्त आहे बघूया. चला, खेळ सुरू होत आहे. रेडी. वाटी, बॉल, मार्कर, कंपास, खोडरबर. नवीन जोडी आली आहे, नियती भोंडे आणि यश लखमापुरे. बघूया. 1, 2, 3, आता स्टार्ट होत आहे. फूल, वाटी, बॉल, कंपास.
बॉल, खोडरबर, मार्कर, फूल. हा, निधी चौधरी विजयी झालेली आहे. टाळ्या वाजवा. चाबी, पेन, कंपास, फूल. हा. कोण जिंकलं? कोण जिंकलं? कोण जिंकलं? माही डोंगरे. हा. बॉल, पेन, वाटी, मार्कर, खोडरबर. रोही घरत आणि यश पाल. लगोरी, खोडरबर, पेन, वाटी, चाबी, फूल, खोडरबर, फूल, कंपास, पेन. हात दूर ठेवा, हात दूर ठेवा. हा, बॉल.